एकूणच हे चौथं वर्ष आहे अभिजित देसाई, अनुष्का देसाई आणि आमच्या संपूर्ण नेरूळ जुईनगर टीमने जे सराव हंडी, ज्याला आपण चोर हंडी म्हणतोय, आणि त्या आयोजनासाठी अमित साहेब ठाकरे हे खास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ठाकरे आल्यानंतर काय गर्दी होते याचा अनुभव आता नेरूळकरांनी आणि नवी मुंबईकरांनी घेतलाय. हजारोच्या संख्येने लोक अमित साहेब ठाकरे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. अमित साहेब ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने लोकांमध्ये मिक्स झाले, ज्या पद्धतीने त्यांनी बालगोपाळांना सांभाळलं आणि त्यांच्या समोर एक सात सात आठ आठ थरांची सलामी या नेरूळ नवी मुंबईतल्या करावे गाव असेल, दारावे गाव असेल, इथल्या सगळ्या पथकांनी दिली आणि हा सगळा आनंद, सगळा उत्साह आणि सण त्यांच्या साक्षीने आम्हाला साजरा करता आला, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
खूप अभिन म्हणजे आनंद वाटतोय की ज्यावेळी न्यायालयाने आदेश दिला होता की रस्त्यावर तुम्ही दहीहंडी करू शकत नाही, त्यावेळी राजसाहेबांनी जो आदेश दिला होता आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना, त्याला हे चौथं वर्ष आहे आणि या वर्षी सुद्धा खूप धूमधडाक्यात मराठी माणूस एकत्र येऊन हा सण साजरा करतोय आणि न्यायालयाचा सुद्धा आम्ही अवमान करत नाही आणि सरकारचं सुद्धा जे काय अटी शर्तींना हे करून आम्ही सण साजरा करतोय. कारण महाराष्ट्रामध्ये मराठी सण साजरे झाले पाहिजेत हे राजसाहेबांचं जे धोरण आहे त्याला मी काही ना माझं फुल न फुलाची पाकळी देऊन काहीतरी माझं सहकार्य लाभतं, हेच माझ्यासाठी खूप मोठं योगदान आहे.
नऊवारी साडीत सांगा कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
वा, क्या बात है, जोरदार टाळ्या होऊ द्या.
कशी दिसते मी या साडीत. आपण अनुभवण्यासाठी या ठिकाणी नेरूळमध्ये आपण उपस्थित झालो. ठिकाणी मानाची सलामी या ठिकाणी
आगमन होतंय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय अमितजी ठाकरे साहेबांचं. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
सुंदर पद्धतीने हा दैदिप्यमान क्षण आपण म्हणू शकतो तो.